का तीन वेळा येईवो येईवो शब्दाचा प्रयोग तर त्याचे कारण आहे देवाच्या येण्याचे तीन आहेत. चालत येणं, पळत येणं आणि धावत येणं. तेव्हा देवा तुम्ही माझ्याकडे येत असताना चालत येऊ नका म्हणून पहिला शब्द येऊ. देवा तुम्ही मला दर्शन द्यायला येत असताना पळत येऊ नका म्हणून दुसरा शब्द वापरला. आणि देवा चालत पळत माझ्याकडे न येता तुम्ही माझ्याकडे मला दर्शन देण्याकरता धावत या म्हणून तिसरा शब्द प्रयोग केलेला आहे. तेव्हा चालण्यामध्ये पळण्यामध्ये स्वतःचा विचार करून, रस्ता पाहून स्वतःचा विचार करून माणूस चालत असतो, पळत असतो. पण धावण्यामध्ये स्वतःचा विचार नसतो, रस्त्याचाही विचार नसतो. म्हणून तुकोबाराय सांगतात, देवा मला दर्शन देण्याकरता चालत येऊ नका, पळत येऊ नका, तर धाव घाली आई मला दर्शन देण्याकरता धावत या. येओ येओ ये धावून या. का बरं विलंब लावता तुम्ही? विलंब का वाया लावी याला कृपाळे. तुकोबारायने जाता जाता देवाला कृपाळे हे काय दिलंय? विशेषण दिलंय. भगवान पांडुरंग परमात्मा कृपाळू आहे, कृपाळू. कृपाळू म्हणून बोलती पुराणे. पांडुरंग परमात्मा हा कृपाळू आहे, कृपाळू. तेव्हा हे कृपाळे मला दर्शन देण्याकरता विलंब का लावलेला आहे? विलंब का वाया लावी याला कृपाळे. मला तुमच्या दर्शनाची तळमळ लागलेली आहे. तेव्हा मला दर्शन देण्याकरता तुम्ही धावती या. पहिलं विशेषण कृपाळे दिलेलं आहे. आणखीन जगद्गुरु तुकोबाराय ज्यांच्या दर्शनाची अपेक्षा करतात, ज्यांचा धावा करतात, तिला आणखीन काही वेगळी विशेषण तुकोबाराय देतात. विठाबाई विश्वंभरे भवच्छेदाके, विठाबाई विश्वंभरे आपके. तुकोबाराय तिला संबोधित करतात. पहिलं विशेषण दिलं कृपाळ, कृपाळू आहेस, कृपाळू आहेस.
दुसरं विशेषण दिलंय विश्वंभरे. तिसरं विशेषण दिलंय विश्वव्यापके. चौथं दिलंय भवच्छेदके. मला वाटतं ही एक एक पद दोन दोन तास चिंतन करायला लावणारी आहेत, पण आपली वेळ समाप्त झालेली आहे. दोन मिनिटांमध्ये शब्दाचा अर्थ सांगतो आणि समारोप. मला आणखीन एक सेवा करायची, फोन यायला लागलाय. तेव्हा तुकोबाराय सांगतात, विठाबाई विश्वंभरे, तो विश्वंभर आहेस. पांडुरंग परमात्मा हा विश्वंभर आहे. का विश्वंभर त्याचं नाव आहे बरं? तर विश्वाचं भरण पोषण करतो म्हणून त्याला विश्वंभर म्हणतात. हो. तुका म्हणे त्याचे नाव विश्वंभर आहे का नाही? भगवान भगवान परमात्मा सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तो सगळ्यांचं भरण पोषण करतो म्हणून देवाचं नाव विश्वंभर आहे. या जगताची उत्पत्ती त्यानेच केलेली आहे. या जगताचं भरण पोषण तोच करतो महाराज, तोच करतो. आपल्याला दररोज कोण जीव घालतो? तोच जीव घालतो. आपल्याला उठवण्याचं काम तोच करतो. तेव्हा पाणी आपल्याला तोच देतो. कारे नाठविशी कृपाळू देवाशी पोषितो जगाशी एकला तो. जगामध्ये किती जीव जंतू आहेत महाराज, किती जीव जंतू आहेत. सगळ्या जीवांना, त्या सगळ्या जीवांचं भरण पोषण करणारा पांडुरंग परमात्मा आहे. म्हणून त्याला विश्वंभर ना. माणसाचंही नाव विश्वंभर असतं, पण माणसं विश्वंभर म्हणतच नाही त्याला, ईसांबरच म्हणतात. <laughs> विश्वंभराला विश्वंभर म्हणतच नाही खेड्यातले लोक, ईसा ईसांबर, कारण ईसांबरच असतो, त्याच पोट भरत नाही, जगाचं काय पोट भरणार आहे, त्याच्यामुळे तो ईसाच असतो, ईसा. तेव्हा विश्वंभर सगळ्या जगाचं भरण पोषण करतो, म्हणून तो सगळ्या जगाचं भरण पोषण करणारे आहे. विश्वंभरे भवच्छेदके, विठाबाई विश्वंभरे भवच्छेदके. भव म्हणजे भवनाम जन्म मरण, जन्म मरणाचा छेद करणारा पांडुरंग परमात्मा आहे महाराज. हो, पांडुरंगाच्या दर्शनाने जन्म मरणाची यरझार समाप्त होते. भिद्यते हृदय ग्रंथी छिद्यन्ते सर्व संशया क्षीयन्ते चास्य कर्माणि तस्मिन दृष्टे परावरे.
तुका म्हणे त्याचे पाहिलिया पाय आणि मग दुःख जाय सर्व माझे. भगवान परमात्मा भक्ताला जन्म मरणातून मुक्त करणार आहे. त्याच्याशिवाय जन्म मरणातून मुक्त करण्याचं सामर्थ्य कोणत्याच देवाकडे नाही. तुझा ऐसा नाही कोणी जो या काळी भयातोनी, करा म्हणवोनी हा विचार ठाईचा. जन्म मरणाचा छेद करणारा, जन्म मरणातून मुक्त करणारा हा परमात्मा आहे भवच्छेदके. तुकोबाराय सांगतात, कोठे गुंतलीस माये विश्वव्यापके. काय गुंता निर्माण झालाय तुला? तुकोबारायांनी पुढचं विशेषण दिलंय, विश्वव्यापके. पांडुरंग परमात्मा हा विश्वव्यापक आहे. विश्वात ज्याची व्याप्ती आहे त्याला काय म्हणतात? विश्वव्यापक म्हणतात. ज्ञानोबाराय पसायदान मागत असताना, आपल्या श्रीगुरूचं वर्णन करत असताना विश्वात्मक देव असं त्यांना विशेषण दिला. आता विश्वात्मके देवे, गुरु महाराज आपण विश्वव्यापक आहात, विश्वात्मक देव आहात. अर्थात विश्वात तुमची काय आहे? व्याप्ती आहे. पांडुरंग परमात्मा हा विश्वव्यापक आहे, विश्वव्यापक कमळापती. तेव्हा परमात्मा हा विश्वव्यापक आहे. विठ्ठल विस्तारला जनी सप्ताही पाताळे भरोनी विठ्ठल व्यापक त्रिभुवनी विठ्ठल मुनी मानवी सप्ताही पाताळे भरोनी व्यापक त्रिभुवनी. दोन प्रमाणाने ज्ञानोबारायांचं आणि तुकोबारायांचं दोन्ही प्रमाणाचा आशय असा आहे, परमात्मा विश्वामध्ये व्यापून आहे. तेव्हा तुकोबाराय सांगतात, हे कृपाळे, हे विश्वंभरे, हे भवच्छेदके, हे विश्वव्यापके, हो का बरं विलंब लावलेला आहे मला दर्शन देण्याकरता? का विलंब लावला? विश्वात जर तुझी व्याप्ती आहे तर मला दर्शन देण्याकरता अडचण काय आहे? काय अडचण आहे? तेव्हा हे आई तुला माझी विनंती आहे, नकरी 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 आता आळस आव्हेरू. मला दर्शन देण्याकरता आळस न करी आणि मला दर्शन देण्याकरता माझा आव्हेर न करी, माझा आव्हेर करू नकोस. मला दर्शन देण्याकरता आळस करू नको. पर दर्शन द्यायला येण्याकरता फार लांब यावं लागतं असं काही नाही. नकरी नकरी असा आळस व्हावया प्रकट कैसा तुरी अंतरो. तू चराचरामध्ये कणा कणामध्ये भरलेला आहेस. असं नाही की तुला मुंबईहून यावं लागतंय, अमेरिकेहून यावं लागतंय मला दर्शन देण्याकरता. तू कणा कणामध्ये भरलेला आहेस, सर्व वस्तूमध्ये तो भरलेला आहेस. तेव्हा साकार होऊन प्रगट होऊन दर्शन देण्यासाठी अडचण काय आहे? का का विलंब लावलेला आहे? का माझी परीक्षा घेत आहात? माझा प्राण शरीरातून बाहेर पडण्याची वेळ आलेली आहे. तेव्हा देवा माझा अव्हेर करू नका, मला दर्शन देण्याकरता आळस करू नका. जोपर्यंत तुम्ही मला दर्शन देणार नाहीत तोपर्यंत माझं नामचिंतन चालू राहणार. माझं चिंतन न करीत नेघे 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 माझी वाचा विसावा.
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 तुका म्हणे हवा हवा हवाचा धावा.
म्हणे हवा हवा हवाचा धावा.
तुका म्हणे हवा हवा हवाचा धावा.
म्हणे हवा हवा हवाचा धावा.
विठाबाई विश्वंभरे भवछेदके. विठाबाई विश्वंभरे भवछेदके.
विठाबाई विश्वंभरे भवछेदके. विठाबाई विश्वंभरे भवछेदके.
तू जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत माझा हा अट्टहास चालू राहणार. नेघे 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 माझी वाचा विसावा. तुका म्हणे हवा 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 साधावा. तेव्हा माझ्या अंतकरणातली तळमळ जाणून देवा मला दर्शन देण्याकरता धावून या. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा.
विठोबा रखुमाई.
म्हणा म्हणा म्हणा.